बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
गरज पडली त्या त्यावेळेस मी मुस्लिम बांधवांसाठी धावून गेलेलो आहे. ज्यावेळेस C A N R C सारखा काळा कायदा या ठिकाणी निर्माण केला जात होता, लागू केला जात होता, त्यावेळेस संबंध महाराष्ट्रातून बौद्ध बांधवांच्या वतीनं मी पुढाकार घेऊन देगलूरमध्ये सर्वात मोठा मोर्चा काढला होता. आणि अनेक असे आपण विकास कामे केलेली आहेत. आणि आज काँग्रेसमध्ये आपल्याला आपल्या लोकांसाठी लढता येत नव्हतं. आपण जर काही निर्णय घ्यायला गेलं, कोणाच्या पाठीशी उभं राहायचा प्रयत्न केला गेलं तर तुम्ही असं करू नका, तुमच्यामुळं आमच्या पार्टी पार्टी बदनाम होईल असं म्हणल्या जात होतं. आणि आज लोक म्हणत आहेत की काँग्रेसची काँग्रेस आणि वंचितची युती माझ्यामुळं झाली नाही, तर माझा काय दोष होता? माझी एवढीच रास्त मागणी होती की या ठिकाणी साडे पंधरा हजार मुस्लिम समाज आहे आणि सात हजार एस सी समाज आहे. काँग्रेसनं जर मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली तर आमचा पाठिंबा त्यांना राहील, ही रास्त मागणी केलेली आहे का? चुकीची मागणी होती का? आणि त्यामुळं त्यांनी तो राग धरून सर, आणि इथला जो स्वयंघोषित बुट्टू बाबा आहे, सर्वांना माहीतच असेल बुट्टू बाबा कोण आहे, त्याने या पूर्ण देगलूर शहराचं वाटोळं केलेलं आहे आणि पूर्ण निधी गुत्तेदारांना विकून आज पस्तीस करोड रुपये तो कमवलेला आहे. आणि आज वेळाचं सोंग घेऊन तुमच्या समोर झोळी घेऊन असं फिरत असतो. त्याला गरीब समजू नका, त्याच्याकडे पस्तीस करोड रुपयाची काळी माया आहे. हे प्रूफ के साथ येणाऱ्या काळामध्ये मी सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही. आणि यामुळं मुस्लिम समाजाला आणि दलित समाजाला एका जागी होऊन या ठिकाणी नगराध्यक्ष होणे या कारस्थानानं त्यांनी आमचा डाव धरलेला आहे. पण फारुख सर असतील, शिवाभाऊ नरंगले असतील, प्रशांत दादा इंगोले असतील, या सर्वांनी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती घडवून आणलेली होती आणि श्रद्धेय बाळासाहेबांच्या सूचनेनुसार त्यांनी युती केलेली होती. पण युती तोडण्याचा महापाप इथल्या हरामखोर नेत्यांनी केलेला आहे. याचा बदला आपण घेणार की नाही? सर्वांनी हात वर करून सांगा, याचा बदला आपण घेणार की नाही? आणि मी सर्वांना सांगू इच्छितो मी सर्वांना सांगू इच्छितो की मला पाडण्यासाठी या राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेसनं आपले चार पिल्ले गल्लीमध्ये सोडलेले आहेत आणि ते दारोदार फिरून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यांनी अडीच अडीच लाख रुपये घेऊन तुमच्या मताचा सौदा केलेला आहे. तुम्ही त्यांच्या या माझ्या विरुद्ध करणाऱ्या टीकेला बळी पडणार का?
तर ही निवडणूक आपली विकासावर आहे, मी नगरसेवक म्हणून केलेल्या कामावर आहे आणि मी सर्वांच्या सुखात दुःखात अडीअडचणीत येणारा माणूस आहे याची जाणीव आपल्याला असेलच. आज आज माझा पराभव करण्यासाठी हे तिन्ही पक्ष एका जागी आलेले आहेत. म्हणून मी सर्व माझ्या बंधू भगिनी मतदार बांधवांना सांगू इच्छितो की आज ज्या या प्रभागाचं गणित आहे, साडे सदोतीसशे मतं आहेत, सदोतीसशे मध्ये एकवीसशे मुस्लिम समाजाचे आहेत आणि दीड हजार एस सी समाजाचे आहेत आणि दीडशे मतं हे लमानी समाजाचे आहेत. तर या सा दीड हजार मतापैकी मी या जनतेच्या बळावर साडेसातशे मतं घेत आहेत आणि फक्त पाचशे मताची गरज आहे सर. आणि माझ्या मोठा भाऊ मुस्लिम समाजा समाजानं जर मला या ठिकाणी मतदानारूपी निवडून दिलं तर निश्चित त्यांच्यासाठी काय करू शकतो हे त्या सर्वांना माहीत आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपली या ठिकाणी आपली ताकद जर दाखवायचं असेल तर आपण एक होणं गरजेचं आहे. सर, या ठिकाणी या ठिकाणी एक दिग्गज व्यक्ती आपल्या वंचितकडून मुस्लिम समाजाचा माजी नगरसेवक थांबायला तयार होता आणि या काँग्रेसनं हे खेळ बिघडविण्यासाठी आम्हाला शेवटपर्यंत झुलवत ठेवलं आणि आज आम्ही मोठ्या ताकदीनं निवडून आणलं आणल्याशिवाय राहिलो नसतो. पण आज अनेक पक्ष मला आणि माझ्या पत्नीला, माझ्या पत्नीला प्रभाग तीन मधून आणि मला चार मधून उमेदवारी देऊन पैसे देऊन निवडून आणायची ग्वाही घेत ग्वाही देत होते. पण मी या भूलथापाला बळी पडलो नाही. मी स्वाभिमानी आहे, बाळासाहेबांचा सैनिक आहे, म्हणून मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ही निवडणूक लढवत आहे. पण माझ्या मुस्लिम बांधवांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला मी आव्हान करू इच्छितो की तुम्हाला जर मुस्लिम मताचे आणि दलित मताचे एवढं पुळका असला असता तर तुम्ही आमच्या मोठ्या भावाला म्हणजे मुस्लिम समाजाला या ठिकाणी नगराध्यक्ष केला असता. तुम्ही हे करू शकले ना नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपला हा चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि या सिद्धार्थनगरमधून आपण माझ्यासारख्या आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या नगरसेवकाला केलं तर पुन्हा कमीत कमी सतरा नगरसेवक वंचित बहुजन आघाडीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत अशी मी ग्वाही आपल्याला देतो. आणि जे चमकोंबडीचा मुद्दा या ठिकाणी गाजत आहे आणि काय हरामखोर माझी बदनामी करत आहेत की त्या ठरावावर माझी सही आहे आणि त्या ठरावावर जर माझी सही असेल तर मी कधीही राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. हे हरामखोर मला बदनाम करण्यासाठी एक षडयंत्र रचलेलं आहे. मी केलेल्या विकास कामावर यांना माझ्या विरुद्ध काय टीका करावी हे त्यांना समजत नाही. म्हणून मी आपल्या सर्व माझ्या मायमावल्यांना, बंधुभावांना सांगू इच्छितो की आपला विजय हा निश्चित आहे. कोणी ऐरे गैरे नत्तू खैरे आले माझ्या विरुद्ध काय म्हणलं तर तुम्हाला जाणीव राहू द्या, मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून आलो का नाही. सर्वांनी हात वर करून यांना सर्वांना दाखवून द्या आणि निश्चितच याच बळावर आपला विजय हा होणार आहे. मी एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.